कुर्डूवाडीहून मिरजला जायचं आहे पण कोणती ट्रेन घ्यायची हे कन्फ्युजन आहे का? बहुतेक लोकांना फक्त 1 ते 2च गाड्या माहिती असतात, पण प्रत्यक्षात कुर्डूवाडीहून मिरजला जाणाऱ्या अजून बऱ्याच गाड्या उपलब्ध आहेत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुर्डूवाडीहून मिरजला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. कुर्डूवाडीहून मिरजला कोणकोणत्या रेल्वे जातात, कुर्डूवाडीहून किती वाजता सुटते, मिरजला किती वाजता पोहोचते याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात Train Lovers IM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुर्डूवाडी ते मिरज हे 190 किलोमीटरचे अंतर आहे. कुर्डूवाडीहून मिरजला एकूण 6 रेल्वे जातात. यामध्ये 3 मेल एक्सप्रेस, 1 डेमो ट्रेन तर 2 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, कुर्डूवाडीहून मिरजला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट रेल्वे ही Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी आहे. कुर्डूवाडी जंक्शन ते मिरज जंक्शन हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 10 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी आहे. कुर्डूवाडी ते मिरज हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 40 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण कुर्डूवाडी जंक्शनवरून मिरजला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 11046 दीक्षाभूमी सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते मिरज जंक्शन हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 25 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट पूर्ण करते. गाडी नंबर 11027 दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते मिरज हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तासामध्ये 6 हॉल्ट पूर्ण करते. गाडी नंबर 11403 नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून सकाळी 8 वाजून 25 मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते मिरज हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 30 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट पूर्ण करते. गाडी नंबर 22155 Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते मिरज हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 10 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट पूर्ण करते. गाडी नंबर 71421 कुर्डूवाडी मिरज डेमो ही गाडी दररोज सकाळी 10 वाजून 55 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते मिरज हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 15 मिनिटांमध्ये 13 हॉल्ट पूर्ण करते.
गाडी नंबर 11411 परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी कुर्डूवाडी जंक्शनवरून दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते मिरज जंक्शन हे 190 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 40 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. तर मित्रांनो, ही होती कुर्डूवाडीहून मिरजला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या रेल्वे गाडीबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती व्हिडिओ बनवूया. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.